नमस्कार, मी Prashant Desai, Sumitomo chemical India limited प्रतिनिधी, नांदेड जिल्हा. आज आपण हरभरा या परिक्षेत्रावर आलेलो आहेत. गाव आहे देगाव, तालुका नायगाव. आपल्यासोबत आहेत शेतकरी बंधू, त्यांचा परिचय घेऊ. नमस्कार पाटील, आपलं नाव सांगा.
नमस्कार. उद्धव बालासाहेब मोरे, देगाव.
गाव, Mobile number?
8010849027.
Patil साहेब, आता ही हरभरा पेरून किती दिवस झाला आपल्याला या?
ही हरभरा पेरून जवळपास 50 ते 51 दिवस झाले.
50. यामध्ये आता आपण विद्युत मारलेला आहे.
हा, विद्युत मारलेला सुमिटोमोचं.
बरं, किती दिवस झाले विद्युत मारून?
विद्युत मारून जवळपास 9 ते 10 दिवस झाले.
10 दिवस झाले.
10 दिवस.
10 दिवसानंतर म्हणजे विद्युत मारायच्या आधी आणि विद्युत मारल्यानंतर तुम्हाला आता काय फरक वाटतो नेमका?
तर विद्युत मारण्याच्या अगोदर हे खूप फुटवे नव्हते इतके आणि भरपूर फुटवे झाले दाटाला.
आता ह्याच्यात बघू शकतो आपण.
याच्यात बघू शकता हे किती फुटवे आहेत बघा, जवळपास 60 ते 70 फुटवे एका दाटाला आहेत.
पाटील मापा थोडं ते.
आणि अंगठ्याचं बूट हे खूप जब्बर आहे, किती जाड आहे बघा हे बूट.
हां,
तर फाटे मापलं तरी चालेल. हे एकदम जबरदस्त रिझल्ट आला. दरवर्षी मी विद्युत मारतो 2 वेळेस, एक 30 दिवसानंतर, एक 45 दिवसानंतर.
2 वेळेस, बरोबर.
तर हे 50 दिवसाचा प्लॉट आहे. परत आणखीन आपल्याला विद्युतच घ्यायचा आहे. आणि बाकीचे प्लॉट आपला 10 एकर, टोटल 15 एकर हरभरा आहे. आणखीन 10 एकरला परत घ्यायचं आहे आपल्याला विद्युत.
दरवर्षी तुम्ही विद्युत घेता, ॲव्हरेज काय निघतो आपल्याला
हा दरवर्षी विद्युत घेतो. सोयाबीनला हरभरा ॲव्हरेज 10 ते 11-12 क्विंटलपर्यंत हरभरा निघतो.
हरभरा? वा,
सोयाबीन 10 ते 11पर्यंत.
या ठिकाणी बघू शकतो आपण हा डहाळा ह्या अशा पद्धतीने हा फुटवा आहे. आता हा जर फुटवा मोजायचा झाला, आता प्रत्येक फांदी जर मेन फांदी काढली, आता ही एक फांदी आहे, आता ह्याला उपफांद्या वेगळ्या आहेत.
नाही, मेन पुरं मापा ना सर.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11, 11 फांद्या आहेत. आणि ह्याच्या सगळ्या उपफांद्या जर काढल्या तर बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14
साहेब विद्युतने कलर पण येतो, पण प्लॉटवर एवढा कलरफुल प्लॉट होतो साहेब.
14
ग्रीनिशपणा जास्त येते, हिरवेगारपणा एकदम,
ग्रीनेसपणा जास्त, हा
15 16
झाडामध्ये ताकद येते हो पाटील.
ताकद जास्त येते. तरी साहेब हे 45 किलो एकरला पेरलेला आहे बियाणं.
26 27 28 29 30 31 32 33 34 34 35 36 37 38 39 40 41 42 43 44 45 46 47 48 49 49 फुटवे अशा पद्धतीने ह्या एका ताटात आहेत.
एकूण
ह्याचं तुम्ही आता हा बोर्ड आपण हे केलेला आहे बरं का, तर हे बोर्ड बघू शकता किती जाड आहे. हे अशा पद्धतीने त्याचं जाडी होती. आता हे बोर्ड हे केलेलं आहे, एवढं जाड
हे एवढं जाड आहे साहेब बूट.
हो
किती जाडी साहेब, करंगळी एवढी जाडी आता आहे साहेब.
म्हणजे ह्याचं जे
हो, करंगळी
बरं
करंगळी एवढी जाड आहे,
एवढे.
परत पुन्हा साहेब 20 दिवसानंतर केवढं जाड होईल साहेब, अंगठ्या एवढं होईल.
म्हणजे ह्याचं जे विद्युतचं जे काम आहे ना, एनर्जी चॅनलायझर आहे. जेवढं तुम्हाला बोर्ड मोठं तेवढं तुम्हाला अपटेक जास्त चांगलं, स्टोरेज चांगलं, बरोबर.
आणि याच्यापेक्षा मोठे दाट आहेत साहेब तिकडे, तिकडे याच्यापेक्षाही मोठे आहेत तिकडे.
हा पूर्ण प्लॉट बघू शकता, असा पूर्ण थप्पी लागलेली आहे प्लॉटला.
पूर्ण एक थप्पी लागलेली, कुठं सुद्धा तुम्हाला जागा मोकळी दिसत नाही. पूर्ण फुटव्यानी पूर्ण दाटून गेलेला आहे. पूर्ण एकात एक फुटवा घुसलेला आहे. फुलाची अवस्था बघू शकता.
उद्धव भाऊचा जवळपास 15 एकरमध्ये हरभरा आहे. पहिली फवारणी त्यांची विद्युतची झालेली आहे. डबल आणखीन विद्युतची फवारणी होणे बाकी आहे. एका पिकाला दोन वेळा विद्युत त्यांनी सोयाबीन आणि हरभरा या पिकाला घेतात.
चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.